डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शेतकरी बळीराजाचा, शेतकरी बळीराजाचा.
राजर्षी इडा पिडा टळो, इडा पिडा टळो.
शेतकऱ्यांचे राजे बळीराजे यांच्या गौरवदिनी सालाबादप्रमाणे आम्ही गौरव दिन साजरा करतो. बळीराजांनी शेतकऱ्यांसाठी जो काही आपला आयुष्याचा पूर्ण वेळ देऊन शेतकरी राजा सुखू सुखी व्हावा यासाठी सतत प्रयत्न केलेले आहे. मात्र आज शेतकरी हा निसर्गाच्या कोपाने, जोरदार पाऊस पुराने उद्ध्वस्त झालेला असून आज केंद्र सरकार, राज्य सरकार त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. अनेकांना ही दिवाळी काळी दिवाळी गेलेली आहे आणि बऱ्याच वर्षानंतर असा मोठा पाऊस झाला ज्याने शेतकऱ्यांच्या शेतीचं जमीन वाहून गेली, त्यांची शेती खरडून गेलेली आहे आणि पिकं उद्ध्वस्त झालेले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारने पाहिजे तशी मदत करायला पाहिजे होती, युद्ध पातळीवर मदत करायला पाहिजे होती आणि या शेतकऱ्या राज्याची दिवाळी साजरी करायला पाहिजे होती. परंतु तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची थट्टा केल्या गेलेली आहे आणि शेतकऱ्यांची ही काळी दिवाळी साजरी झालेली आहे. या शेतकरी राजाला आज नको तो दिवस आज आलेला आहे. हा दिवस म्हणजे काळा दिवाळीचा दिवस आहे असं मला वाटतं. तरी सरकारने या शेतकरी बळीराजाला युद्ध पातळीवर मदत करा अशी मी त्यांना विनंती करतो. आम्ही इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो या घोषणा देऊन दरवर्षाप्रमाणे मिरवणूक काढून बळीराजा गौरव दिन साजरा करीत आहोत.